So hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची Queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे. आता वाजले तर दुपारचे 4:30 आणि तळेगावमध्ये एक नवीन झुडिओ आणि स्मार्ट बाजार वगैरे असं काहीतरी ओपन झालं आहे. तर ते नक्की काय आहे आणि झुडिओ पण तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी आता घराच्या बाहेर पडणार आहे आणि आता आपण डायरेक्ट झुडिओला भेटूयात, बघूयात तिथे कशा पद्धतीने त्यांचं स्टोअर आहे. आणि म्हणजे झुडिओ तर ह्या आधी खूप जास्त पाहिले, पण ऑडियन्ससाठी की आपल्या एरियामध्ये तर पहिल्यांदाच ओपन झाले, तर त्यामुळे आपण तिथे व्हिजिट करू आणि का ऑफर्स वगैरे आहे का चेकआउट करू, तुम्हालाही कळेल ते. आणि मी पहिल्यांदा पाहणार आहे, माझ्यासोबत तुम्हीही पहिल्यांदा पाहणार आहेत झुडिओ. तर जाऊ तिकडे. आणि मॅकडॉनल्ड्स वगैरे पण झाले आजूबाजूला, तर मला ते पण चेकआउट करायचं आहे. सो माझ्यासोबत आत्ता येणार आहे पल्लवी, ती आता निघाली आहे घरून आणि मी ॲज युजल लेट असते, मी कधीच वेळेवर नसते, मला आवरायला लेट होतं. सो आवरले तरी सॉरी फॉर डिस्टर्ब. तर फास्ट ट्रेन. तर मी आता निघते आणि भेटूयात मग आपण तिकडे गेल्यानंतर. सो चॅनलवरती कनेक्ट राहा, छान होणार आहे आजचं व्लॉग.
सो फायनली मी आणि पल्लवी झुडिओला पोहोचलेलो. मॅकडॉनल्ड्सच्या एक्झॅक्ट साईडला झुडिओ आणि स्टार बाजार आहे. तर ग्राउंड फ्लोअरला त्यांनी स्टार बाजार ठेवला आहे आणि वरती दुसऱ्या मजल्यावरती झुडिओ ठेवलं आहे. तर आतमध्ये एंटर केलं. एंटर केल्या केल्या आम्ही पहिल्यांदा नॉनव्हेज सेक्शनमध्ये गेलो. तिथे त्यांनी छान अशा पद्धतीने फिश, चिकन आणि मटन असं ठेवलं आहे. आणि जर तुम्ही पूर्ण व्लॉग पाहिलात व्यवस्थित तर मी विथ टॅग तुम्हाला, म्हणजे विथ प्राईस टॅग मी तुम्हाला प्रत्येक प्रोडक्ट दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इथली चांगली गोष्ट मला वाटली की इथे प्रत्येक मटन चिकनचा जो पार्ट आहे तो सेपरेट सेपरेट करून ठेवला आहे. आपली जशी रिक्वायरमेंट आहे तसं आपण विकत घेऊ शकतो. आणि आता मी इथे तुम्हाला पूर्ण स्टार बाजारची टूर करवतीये. तर डीमार्ट आणि स्टार बाजार जवळजवळ सेमच आहे, पण ऑफर्स आणि प्राईस टॅग थोडे थोडे वेगळे वाटले मला त्यांचे. म्हणजे ॲव्हरेज जास्त पण डिफरंट नव्हता, पण बऱ्यापैकी थोडा थोडा तरी डिफरंट होता. पण थोडे थोडे पैसे पण वाचवणं खूप जास्त गरजेचं आहे. सो दाखवते मी तुम्हाला इथल्या सगळ्या ऑफर. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. आणि इथे पाहू शकता तुम्ही मी यातनं काय काय घेतलं आहे पण ते ते तुम्हाला मी लास्टला दाखवेल. भाज्यांचं वगैरे नॉर्मल सेक्शन झाल्यानंतर मी गेले ह्यांच्या फ्रीज सेक्शनमध्ये, जिथे की सगळे त्यांचे प्रोडक्ट चिल्ड आणि फ्रीज करून ठेवतात तिथे. तर तिथल्या पण बऱ्यापैकी ऑफर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. श्रीखंड, चीज, परत चिकनचे काही बार्बिक्यूज वगैरे पॅकेटमध्ये येतात ते वाले, ते सगळं दाखवलं, बटर. आणि नंतर ना गेले कोल्ड्रिंक सेक्शनमध्ये. तर कोल्ड्रिंक सेक्शनमध्ये आणि जे कुरकुरे वगैरे असतात ना तिथे खूप जास्त छान ऑफर होत्या ह्यांच्या. प्राईस टॅग तुम्ही बघून तुम्हालाही धक्का बसेल जसा मला बसलेला, की डीमार्टला पण एवढ्या ऑफर नाही आहेत. मी नेहमी आणते डीमार्टमधनं कोल्ड्रिंक फॅमिली पॅकमध्ये, पण नसतात एवढं पण स्वस्त नाही आहे डीमार्टमध्ये. तर इथे मला ह्याच्या म्हणजे डीमार्टच्या कम्पॅरेटिव्हली हे जास्त स्वस्त वाटलं. तर छान आहे, म्हणजे घरी कधी कोणी पण येतं उन्हाळ्यामध्ये वगैरे पाहुणे, तर हे जर फ्रीजमध्ये असेल तर जास्त तुम्हाला कोणी आलं तर अचानक आपल्याला टेन्शन येतं, लिंबू नाही, हे नाही, ते नाही, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. इकडनं आपण हवं ते वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये घरात ठेवू शकतो. कोणी आलं तर ते इझी पडतं द्यायला आणि आपल्यालाही संध्याकाळी बसल्यावरती निवांत काय काय खाऊ पिऊ वाटतं, तर त्यासाठी छान आहे. लहान मुलांसाठी पण हे कॉर्नफ्लेक्स वगैरे होते सगळं, तर हे पण चांगलं ऑफरमध्ये. नंतर नाही ते कुरकुरे वगैरे चटरूपटरू खाण्याचं, हे तर आम्हाला खूप लागतं. जॉबवरती तर बॅग भरलेलीच असते कंटिन्यू ह्या खाण्याने आमची. सो ह्या सगळ्या गोष्टींवरती पण छान छान ऑफर होत्या आणि तुम्ही करू शकता व्हिजिट, म्हणजे तिथे बऱ्यापैकी तुम्हाला चांगल्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता तिथून. किराणा वगैरेवरती पण ऑफर्स होत्या. मी आणि पल्लवी होतो तर आम्ही बाहेरचे रेट आणि इथले रेट कम्पेअर करत होतो, तर ऑलमोस्ट सेमच आहे, म्हणजे एवढं असं काही डिफरंट नाही आहे. पण चांगलं इथनं तुम्हाला अजून जास्त चांगली क्वालिटी मिळते आणि एक नॉर्मली असं फिरण्याचा आनंद पण घेता येतो. प्लस वरती झुडिओ आहे, तर लेडीजसाठी चांगलं आहे की स्वतःच्या शॉपिंगसोबत म्हणजे घराची पण शॉपिंग होते, दोन्ही गोष्टी एकाच ठिकाणी मिळतात. तर आणि लेडीजच्या आवडीचा विषय असतो. सो फायनली आमचं खालचं सेक्शन कवर झालं आणि नंतर ना मी पल्लवीला घेऊन वरती गेले. तर पल्लवी पण इथे घाबरत होती खूप एक्सक्लेटरवरती. लास्ट टाईम मेट्रोला लल्ली घाबरलेली, इथे पल्लवी. मला तर कोणीच असं घेऊन जाणार नाही आहे पायऱ्यांवरनं हात पकडून, मलाच माझ्या मैत्रिणींना घेऊन जावं लागतं. आता व्लॉग बघून हसू नको, मला माहिती आहे तू हसणार आहे म्हणून. आणि इथे मी छान असं बोलले होते, पण प्रत्येक ठिकाणी जा, ब्रँडमध्ये जा, कुठेही जा, त्यांचं ते ब्रँड म्युझिक असतं, सो आपल्याला कॉपीराईट येऊ शकतो. सो मी इथे व्हॉइस ओव्हर करते, एक्स्ट्रा कष्ट घ्यावे लागतात मला व्लॉगसाठी. तर इथे मी माझ्या म्हणजे मुलींच्या सेक्शनमध्ये गेलेली आवडीच्या ठिकाणी आणि मी बावचळल्यासारखी करत होते थोडीशी, पण आता ते काय तुमच्यासमोर आवाज तो येणार नाही, आता व्हॉइस ओव्हर करते म्हणून. तर छान छान प्राईजला इथे छान असे कपडे होते, परत म्हणजे असं टी शर्ट होते, पॅन्ट होता, परत हुडीज होते. तर बऱ्यापैकी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, तो तुम्ही याचा एन्जॉय करा, बघा आणि तुम्ही पण व्हिजिट करा.
समरला सूट होतील पण असे काहीसे कपडे होते आणि काही काही विंटरचे पण क्लोथ्स होते तिथे. ॲक्च्युली हा व्लॉग थोडासा जुना आहे, त्यासाठी मी माफी मागते तुमची, कारण की मी एडिटच केला नाही व्लॉग आणि आज मला ऑफिस, सो मला हा व्लॉग मिळाला तर मी एडिट करते. म्हटलं छान शूट झाला तर पोस्ट करून टाकू. तर हा थोडासा जुना आहे, पण मी परत एकदा जाणार आहे, कदाचित उद्याच माझा जायचा प्लॅन आहे. जर मी गेले तर मी परत ते पण शूट करून तुमच्यासमोर मांडेल. इथे कुर्ती सेक्शन होते म्हणून पल्लू एवढे इंटरेस्ट घेऊन बघत होती. ते झालं आणि नंतर ना मॅडम गेल्या किड्स सेक्शनमध्ये आणि मला तर किड्स सेक्शनमधले कपडे परफेक्ट बसतात म्हणून माझे मजे घेत होती ती की कोमे तुला हे पण येईल ते पण येईल, किड्स सेक्शनमधनंच घे तू, प्राईस टॅग पण कमी राहतील मोठ्यांच्या मानाने, नाही का. एवढा पण डिफरन्स नसतो, पण साईजच्यामुळे ती मला चिडवत होती किती छान आहे, हे छान आहे, ते छान आहे आणि खूप छान छान तिला सगळं आवडत होतं माझ्यासाठी किड्स सेक्शनमध्ये. सो मला तर मोठ्यांपेक्षा जास्त किड्स सेक्शनच आवडलं आणि सिरियसली म्हणजे सुंदर सुंदर व्हरायटी होत्या तिथे, तुम्ही इथे बघू शकता. आणि मुलींसाठी तर खूप जास्त ऑलवेज त्या नेहमीच असतात. सो तुम्ही चेकआउट करा, एन्जॉय करा, व्लॉग स्किप नका करू प्लीज. कपड्यांचा सेक्शन कवर झाला, नंतर न गेले चपलांच्या सेक्शनमध्ये, जे की काही काही मुलींना चपलांचं पण कलेक्शन करायला खूप आवडतं माझ्यासारखं. सो चपला पण छान छान होत्या व्हरायटी इथे. चपलांच्या प्राईज मला जास्त कवर नाही करता आला, ॲक्च्युली खूप जास्त उशीर झाला होता आम्हाला. फक्त मी शूज वगैरेच पाहिले. 399, 499 अशी शूजची कॉस्ट होती. चपलांच्या प्राईस टॅग मी कवर नाही करू शकले. नेक्स्ट टाईम गेले की अजून जास्त डिटेलमध्ये शूट करेल मी, जे आत्ता राहिलेले ह्या ब्लॉगमध्ये ते. नंतर ना गेलो परफ्यूम सेक्शनमध्ये, मला परफ्यूम घ्यायचा होता म्हणून एक खूप आवडला तो घेतला. नंतर ना लिपस्टिक अँड ऑल बघत होतो, पण तेच मला घाईघाईमध्ये चॉईस नाही करता येत आणि पल्लवीला खूप उशीर झालेला, कारण की गार्गीला आम्ही घरी ठेवून आलेलो आणि प्लस आम्हाला घरी पण यायचं होतं, अंधार झाला असता घरी यायला, त्यामुळे थोडं फास्ट फास्ट केलं मी ते शूट.
आणि पल्लवीवरती ट्रायल घेत होते, खूप जास्त त्रास दिला मी तिला तिथे. तिचे दोन्ही हात बिझी होते आणि तिला क्रीम लावून ठेवली तिच्या पूर्ण हाताला, हँड क्रीम. आणि ती खूप वैतागली होती माझ्यावरती. सो मज्जा येते असं फ्रेंडसोबत. कधी पण तुम्हाला शॉपिंगला जायचं असेल ना तर फ्रेंडसोबतच नक्की जा. आणि आम्ही एवढं येड्यासारखं करत होतो ना की आम्हाला बघून सगळे आजूबाजूचे हसत होते. हे नेहमीचंच आहे. आणि ती मला बोलत होती गर्ल्स सेक्शनमधनं परफ्यूम घे, आणि मी मुलांच्या सेक्शनमधलं परफ्यूम घेतला माझ्यासाठी. तर ती हसत होती, म्हणते उगीचच पोरगी म्हणून जन्माला आली आहे तू, मुलगाच पाहिजे होती, सगळं तुला मुलांचंच आवडतं. आणि नंतर इकडे मेकअप होता भरपूर, लिपस्टिक अँड ऑल सगळ्याच गोष्टी होत्या मुलींच्या मेकअपच्या. आणि तिथे पाउचेस वगैरे पण खूप छान होते, मला खूप जास्त आवडलेले. तर माझ्याकडे ऑलरेडी घरात भरपूर आहे, त्यामुळे मी स्वतःला थोडं कंट्रोल केलं आणि पाऊच वगैरे तर काही घेतले नाही अननेसेसरी. वेट वाईप्स वगैरे होत्या आणि काजळ वगैरे होतं, सगळ्या गोष्टी होत्या छान छान तिथे ऑफरमध्ये. सो त्या पण चेकआउट करू शकता. आणि नंतर ना झुडिओवाल्यांचं एक असतं की तुम्ही काउंटरपर्यंत जोपर्यंत पे करायला जाता तोपर्यंत पण ते लास्टपर्यंत मांडणी करून ठेवतात वस्तूंची, की चालता चालता पण तुम्ही हात मारले पाहिजे. आणि मी पण असंच काहीसं केलं, मी 2-3च गोष्टी घेतल्या, जास्त नाही. पण इथे हे पण होतं म्हणजे स्क्रंचीज वगैरे किंवा बो वगैरे होते, कानातले होते, पण मला एवढे पण म्हणजे वर्थ it नाही वाटले. बाहेर पुण्यामध्ये वगैरे किंवा पिंपरीमध्ये खूप जास्त चांगल्या प्राईजमध्ये भेटतात अजून, तर स्वतःच्या हाताने मी माझे पैसे कशाला वेस्ट घालू, त्यामुळे मला जे वेस्ट ऑफ मनी वाटले ते मी नाही घेतले. पण जे वर्थ it वाटलं मला ऑफर तेच फक्त मी घेतलं. कारण की किती जरी म्हटलं आपण तरी झुडिओ एवढं पण चीप क्वालिटी, म्हणजे सॉरी क्वालिटी तर चांगली त्यांची, पण प्राईज रेंज त्यांची एवढी पण चीप नाही आहे, बऱ्यापैकी पे करायलाच लावतात ते आपल्याला चांगलं. त्याच्यापेक्षा तुळशीबाग किंवा पिंपरी मार्केट किंवा पिंपरी सौदागरचं जे मार्केट आहे तिकडे ह्याच्यापेक्षा अफोर्डेबल प्राईजमध्ये ह्याच्यापेक्षा सुंदर गोष्टी मिळतात असं मला वाटतं. FCला वगैरे ती, कारण की तिकडे फिरतो आपण कंटिन्यू, तर म्हणजे ठीक आहे झुडिओ इमर्जन्सीसाठी झाले तळेगावमध्ये, ही खूप छान गोष्ट आहे, काही पुण्याला जायला नाही लागणार. पण त्यातल्या त्यात पण झुडिओ एवढं पण काही स्वस्त नाही जेवढं लोकांनी उचलून घेतलं डोक्यावरती असं मला वाटतं. तर फायनली आमची कशीबशी शॉपिंग वाइंड अप केली आणि नंतर न पुढे गेले तर त्यांनी आता बॅग पण ठेवायला स्टार्ट केले. सो बॅग तर त्यांच्या होत्या 500-600च्या रेंजमध्ये, पण इतकी फालतू क्वालिटी होती ना, मला बिलकुल नाही आवडली. सो तुम्ही म्हणजे मला नाही वाटत तुम्ही घ्यावं, पण डिपेंड्स your choice. आणि नंतर न बघू शकता इथे सनसेट पण झालेला मस्त असा. आणि मी पटापट बिल केलं, 2-3 वस्तू घेतल्या त्याच्या. आणि मॅकडॉनल्ड्समध्ये गेलो. हे मॅकडॉनल्ड्स जुनं, जिथे मी जुना आधी जॉबला होते ना, त्यांचं सेकंड आउटलेट आहे. आणि इथं माझे तिकडचे काही अर्धे फ्रेंड्स ह्या स्टोअरला शिफ्ट झालेले ॲज अ मॅनेजर म्हणून, तर त्यांना भेटायला मी गेले. तर त्यातले दोघं तिघं जणं भेटले मला, काही स्टाफ भेटला माझा जुना जो मॅकडॉनल्ड्सचा होता, ज्यांना मी ट्रेनिंग वगैरे प्रोव्हाइड केलेली असे लोकं. सो हे सगळेजणं भेटले आणि छान असं त्यांना भेटणं पण झालं. नंतर ना मॅनेजर पण 2 फ्रेंड होते, तर ते तिथे गेले, मग खाल्लं पिल्लं छान. स्टोअर बघायचं होतं मला आतमधून कसं झालं आहे नवीन स्टोअर, कारण की जुन्या जॉबसोबत थोडीशी अटॅचमेंट असते. सो ते पाहिलं आणि then घरी आले.
ए काय?
सो तर गाईज, मी ही बॅग घेतली आहे, ही वाली, ही एक घेतली. त्यानंतर एक परफ्यूम घेतला, हा वाला मेनचा घेतला ॲक्च्युली मी हा. खूप छान फ्रेग्रन्स आहे ह्याचा, म्हणून बघू आता ह्याचं काय करते मी, वापरते का कोणाला देते नाही माहीत मला, पण एक हा घेतला आहे. आणि कुठे गेलं का ते अजून एक ते स्क्रंची होता का, कुठं ठेवलं मी? आणि एक हे घेतलं 79मध्ये मला ह्या 6 मिळाल्यात. बस एवढंच घेतलं आज. आणि मॅकडॉनल्ड्सला खाल्लं पिल्लं बस. सो एवढी सारी शॉपिंग केली मी आणि बऱ्यापैकी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खूप जास्त कवर केलं मी जेवढं मला जमलं. तर छान ऑफर आहेत, तर जाऊ शकता. स्टार बाजारला खूप जास्त ऑफर आहे. झुडिओच्या तर प्राईस सगळ्यांना माहितीच आहे, 4-5 म्हणजे 499, 599 ह्या रेंजमध्येच असतात. ब्युटी प्रोडक्ट्स चांगले आहेत, लिपस्टिक वगैरे चांगले आहेत, तिकडे घेऊ शकता तुम्ही. जेल वगैरे चांगले आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त स्टार बाजारला खूप जास्त डिस्काउंट आहे. सो तिकडे नक्की जाऊ शकता. आणि I hope आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह ठरला असेल आणि तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट टाईम मी ना मेन्स सेक्शन कवर करेल. ॲक्च्युली मी आज इतकी एक्सायटेड झालते ना फिरण्यामध्ये, आम्हाला वेळच नाही पुरला, त्यामुळे घाईघाईमध्ये रिटर्न यावं लागलं. बॉईज सेक्शनमध्ये मी गेलेच नाही झुडिओमध्ये, तर परत मी जाईल ना नेक्स्ट टाईम, त्यावेळी बॉईज सेक्शन नक्की कवर करेल. सो आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया इथेच आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care and keep smile. हसत राहा.